चलो. सीताबर्डीवरून मात्र 16 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण सुराबर्डी. खूप छान असे दृश्य आहे तिथं. शंकर आणि पार्वती, मांडीवर बसला गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला. त्या बाप्पाने गणपती आणला वा. बघा एंट्रन्स त्याचा, एंटर करता करता एंटर झालेलं. सर्वात आधी दर्शन गणपती बाप्पांचे आहे. रिद्धी सिद्धी दोन्ही बायका. 12 ज्योतिर्लिंग बघू. बघा, पहिला ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन, दुसरा त्र्यंबकेश्वर, तिसरा ओंकारेश्वर, श्री ओंकारेश्वर, चौथ्या याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत. पाचवा श्री केदारनाथ, सहावा श्री भीमाशंकर, अर्धनारेश्वर, श्री विश्वनाथ, श्री त्र्यंबकेश्वर, मग आहे महिषासूर आणि भगवान शंकर. त्यानंतर आहे श्री बैद्यनाथ, श्री नागेश्वर, श्री रामेश्वर, श्री गुणेश्वर. अशा प्रकारे ज्योतिर्लिंग संपलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला बघा शंकर भगवान, शंकर, विष्णू, ब्रह्मा, ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व रूपांचे हे झालेले आहे. त्यानंतर आपण चाललो वरती माता राणीचे दर्शन घ्यायला. माता राणीचे पूर्ण आहे तिथं. सर्वात पहिल्यांदा मा शैलपुत्री, मा ब्रह्मचारिणी, मा चंद्रबटा, मा कुष्मांडा, माता स्वकंद माता, माता कात्यायनी, माता कालरात्री, त्यानंतर मा महागौरी, महासिद्धिदात्री, माता राणी, वैष्णोदेवी, कालभैरव, कालभैरव बाबा कालभैरव. मग आहे विठ्ठल रुक्माईचे मंदिर. माता विठ्ठल रुक्माई मंदिर मिळाले. त्यानंतर आम्हाला मिळालं छान छान असं गार्डन. गार्डनमध्ये छान असे फुलं फुलं आणि झाडं, खूप छान असे दृश्य होते. छान छान असे फुलं बघा, पांढरे, लाल लाल असे फुलं, लाल लाल बघा, हे छान फुलं, खूप छान लाल फुलं होते लागलेले. त्यानंतर आम्हाला नंदीचे दर्शन झाले आम्हाला. मग त्यानंतर आम्ही निघालो गार्डनकडे. बघा किती छान असं गार्डन आहे, छान असे दृश्य आहे. सुराबर्डी येथील वडधामना, दुर्गधामना, नागपूर या ठिकाणी प्लेस आहे. ज्यांना कोणाला यांच्या असेल त्यांनी या, छान असे मी दिवस पूर्ण काढून या. छान छान असे दृश्य आहे मित्रांनो यामध्ये. मग आम्ही गेलो भगवान श्रीराम व त्याची वानर सेना, मग आमचे भगवान दत्तात्रय. छान असं मंदिर, सुराबर्डी येथील बघा भगवान शंकर पार्वती आणि त्यांचे नंदी. छान. त्यानंतर गेलो आम्ही गार्डनकडे. गार्डनमध्ये छान असे झुले लागले आहेत. गोल पाळणे, साईडवाले पाळणे, छान छान असे पाळणे आहेत तिथं. झुले आहे, गार्डन आहे, हॉरर शो, मिरर शो आणि छान अशी ट्रॅकिंग पण आहे तिथं. त्यामध्ये मित्रांसाठी, मुलांसाठी ट्रेन, गाड्या, लहान लहान गाड्या आहेत तिथं. सर्वांनी एकदा या ठिकाणाला आपली वेळ काढून दर्शन घ्यायला यावे. Like, subscribe.